स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी शिरपूर तालुक्यातील अतिदुर्गम भागात मोठी कारवाई करत तब्बल 12 लाख रुपये किमतीचा 600 किलो गांजा सदृश अंमली पदार्थाचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई 31 ऑक्टोबर 2025 रोजी करण्यात आली. पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे ही मोहीम राबवण्यात आली. शिरपूर शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाडी येथील सुम्यापाडा शिवारात जितू शिकाऱ्या पावरा या इस्माने आपल्या शेतात तूर आणि कापसाच्या पिकांमध्ये लपून गांजाच्या झाडांची अवैध लागवड केली होती. या माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक श्रीकांत घिवरे यांच्या आदेशानुसार आणि अपर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि शिरपूर पोलिसांनी मिळून छापा टाकला. हा शेतजमिनीचा भाग अतिशय दुर्गम डोंगराळ भागात असल्याने पोलिसांनी वाहने सुमारे 3 किलोमीटर आधी थांबून दोन डोंगर ओलांडत कारवाई केली. या छाप्यात पोलिसांनी 3 ते 5 फूट उंचीच्या हिरव्या ओल्या गांजा झाडांची सुमारे 600 किलो झाडे जप्त केली. त्याची बाजार किंमत सुमारे 12 लाख रुपये एवढी असल्याचे सांगण्यात आले. या प्रकरणी आरोपी जितू शिकाऱ्या पावरावाडी, तालुका शिरपूर याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी, सहाय्यक निरीक्षक श्रीकृष्ण पारधी, पोलीस उपनिरीक्षक सुरेश सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. त्यांना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार आरिफ पठाण, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरी, पवन गवळी तसेच शिरपूर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. या मोहिमेने पुन्हा एकदा शिरपूर तालुक्यात गांजा लागवडीचे वाढते प्रमाण आणि त्यामागील साखळी यावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे केले आहे.